नाशिकच्या मेळा बस स्थानकातून महिलेच्या बॅगेतील चोरले तब्बल 1,68,000 रुपये किमतीचे 44 ग्रॅम सोने. चोरीची घटना CCTV मध्ये कैद. 3 दिवसांपूर्वी शहरातील मेळा बस स्थानकात घडली चोरीची घटना. यानंतर आला CCTV समोर. दोन महिलांनी केलेली चोरी CCTVच्या दृश्यात. आशा आयरे यांच्या फिर्यादीवरून सरकारवाडा पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल. बुरखा घातलेल्या महिलेने बॅगवर कपडा टाकून केली बसमध्ये चढताना चोरी, तर दुसऱ्या महिलेने पुढे जाऊन बसच्या दरवाजाजवळ रोखले आणि केली चोरी. याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिक तपास करीत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।